नुकत्याच पार पडलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक दिग्गज नगरसेवकांना पराभवाचा सामना करावा लागलेला असून यामध्ये प्रभाग क्रमांक अकरामधून मनसेकडून निवडणूक लढवणारे माजी स्थायी समिती सभापती, मनसेचे उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून समाजकार्य करत असताना नागरिकांनी दिलेल्या सहकार्याबद्दल, त्याचबरोबर निवडणुकीत केलेल्या सहकार्याबद्दल रविवारी सायंकाळी संवाद कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन कामगार कल्याण भवन, सातपूर कॉलनी या ठिकाणी करण्यात आलं होतं. मेळाव्याला सातपूर कॉलनीतील प्रभाग अकरामधील नागरिकांची लक्षणीय उपस्थिती बघायला मिळाली. ज्यांना प्रभागात कोणी पाहिलं नाही, त्यांचे सामाजिक कार्य कधीच जनतेसमोर आलं नाही, असे लोक नगरसेवक म्हणून कसे निवडून येतात, असा सवाल उपस्थित करत सातपूरसह संपूर्ण महाराष्ट्रात निवडून आलेल्यांना आता ईव्हीएम नगरसेवक म्हणून ओळखलं जाईल, असा सूर प्रभाग क्रमांक अकरा आणि दहामधील पराभूत उमेदवारांचा दिसून आला. या मेळाव्यामध्ये ईव्हीएम घेतल्या जाणाऱ्या निवडणुकांवर प्रभाग क्रमांक अकरा मनसेचे उमेदवार गीता जाधव यांनी आक्षेप नोंदवला असून जनतेचे नगरसेवक म्हणून आमची ओळख कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त करत निवडून आलेले मात्र ईव्हीएम नगरसेवक म्हणूनच ओळखले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
माझ्या सगळ्या माता भगिनी, आया, माझे वडील बंधू, खरं तर आज आमच्यापेक्षा तुमच्या डोळ्यात अश्रू जास्त आहे, म्हणून आज आज आपण ही सभा घेतोय. या ठिकाणी मी सर्व माझ्या बंधूंना, पत्रकार बंधूंना, माझ्या मुलांना सांगणारे, सर्वांनी फेसबुक लाईव्ह करा, इन्स्टा लाईव्ह करा आणि जनतेला दाखवा की हार नाहीये, हा विजय. आणि जे तुम्ही नगरसेवक निवडून आणलेले आहेत ते कधीच आमच्या इकडे फिरकलेले नाहीये, कधीच ते तळागाळात आले नाही, कधी सातपूरमध्ये कोण वारले त्यांच्या दारात आले नाही, कधी त्यांची दिवाळीची मिठाई नाही, कोणत्या सुखात नाही दुखात नाही, एवढ्या मोठ्या महामारीमध्ये कोरोना काळामध्ये कोणाच्या दारात आले नाही. आणि खरंच मी तर म्हणेल ही त्यांची हार आहे आणि ही आम्ही जनतेचे नगरसेवक म्हणून निवडले जाणारे आमची जीत आहे. कारण आजपासून मी सगळ्यांना, सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छिते, सर्वांनी कान खोलून ऐका की जे पण नगरसेवक असतील ते ईव्हीएमचे नगरसेवक म्हणून ओळखले जातील. तळागाळातल्यांनी ज्यांनी कामं केलेले ते जनतेचे नगरसेवक असे आम्ही, माझे वडील सलीम मामा शेख हे आहेत, त्यांचा आदर्श ठेवला म्हणून आज ही पब्लिक इथे या सगळ्या माय माऊल्या, हा परिवार इतका मोठ्या संख्येने अश्रू अनावर करतोय. खरं तर ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये जेवण सुद्धा बनलं नाही, ही गोष्ट तितकीच खरी आहे. सर्वजण उपाशी होते का? तर आपल्याला आपला माणूस हवा होता. मी आज माझ्या जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला, तुम्हा सर्व आणि खास करून प्रशासनाला आव्हान देऊ इच्छिते, जे तुम्ही ईव्हीएमचे नगरसेवक आणले ते सगळीकडे फिरत होते, आम्हाला विकास करायचा आहे, विकास करायचा आहे, विकास करायचा आहे. मी सर्व नागरिकांना आव्हान देते आणि जे नगरसेवक आहेत त्यांना आव्हान देते की आम्हाला आता विकासच हवा आहे. जर आमचा विकास झाला नाही तर आपल्याकडे नेपाळ आणि श्रीलंकेसारखा लाट यायला वेळ देखील लागणार नाही, कारण कुठेतरी लोकशाही बुडते. ही लोकशाही वाचवायला हवी. म्हणून मी माझ्या मायबाप माऊलींना सांगू इच्छिते, मी तुमच्या बरोबर आहे, सलीम मामा तुमच्या बरोबर आहे, संजय भाऊ जाधव तुमच्या बरोबर आहे, अख्खी पब्लिक ही आपला परिवार आहे. आपण एकजुटीने काम करायचं. आज आम्ही ईव्हीएमचे नाही, तुमच्या मनातले नगरसेवक आहे, याचा आम्हाला प्रचंड आणि प्रचंड आनंद आहे. या ठिकाणी आम्हाला दोन शब्द बोलायला तुम्ही संधी दिली आणि त्याबद्दल आम्ही धन्यवाद आणि आभार व्यक्त.
एकतर्फी लागलेला निकाल पाहता ईव्हीएम म्हणजे इझी विजय मिळवणं असा झाला असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव यांनी केला आहे.
दिला ती जनता जनार्दन माय माऊली. खरं तर आज ईव्हीएम नगरसेवकांचा विजय झाला आणि जे खरे नगरसेवक आहे त्यांना खोटी हार पत्करावं लागली. माझ्या मते ईव्हीएमचा मराठीत अर्थ होतो इझी विजय मिळवणे. जनतेशी संपर्क न साधता जर कोणाला निवडून यायचं असेल तर ते ईव्हीएम आहे, इझी विजय मिळवणे. खरं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही लोक जमलेले, हाच आमचा विजय आहे. खूप कष्ट घ्यावे लागले असं म्हणतात. ही मिनी आमदारकी होती. ज्या दिवशी निकाल होता त्या दिवशी निकालाच्या दिवशी मामांच्या इथं गेलो आम्ही आणि आम्ही सर्वजण खचलो आणि रडायला लागलो. त्यावेळी मला वाटलं की मामा आता खचून जातील, पण मामा खचले नाही. तर मामांनी मला एकट्याच सांगितलं, बेटा लहरों को पार करके मंजिल पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
खरं तर मामांनी आम्हाला जे काही शिकवलेलं आहे, एकीचं बळ मोठं असतं आणि तुम्ही आम्हाला जे खूप चांगल्या प्रमाणात मतदान दिलंय जनतेची सेवा करण्यासाठी, येणाऱ्या काळात मामा ठरवतील की कोणत्या पद्धतीत काम करायचं. तुम्ही आम्हाला एवढा प्रतिसाद दिला, एवढं मतदान दिलं, त्याबद्दल जाधव परिवार तुमचं ऋणी आहे.
ईव्हीएमवर घेतल्या जाणाऱ्या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा थेट अपमान असून ज्या देशानं ईव्हीएम तयार केली आहे त्याच देशानं या यंत्रावर निवडणुका घेण्यास बंदी घातली असली तरीही भारतात अजूनही ईव्हीएमवर निवडणुकीचा हट्ट कायम असल्याचा प्रश्न उपस्थित करत प्रभाग अकरामधून निवडून आलेल्या भाजपच्या चारही उमेदवारांना ईव्हीएमनेच कदाचित त्यांना निवडून दिलं असेल, मात्र जनतेच्या मनातील नगरसेवक म्हणून आम्ही कायम राहू असा ठाम दावा सलीम शेख यांनी व्यक्त केला.
तुम्ही बाजारमध्ये, मार्केटमध्ये, तर तीन भाजपचे उमेदवार निवडून येतात, एक शिंदे गटाचा निवडून येतो, एक अजितदादा गटाचा निवडून येतो. असं कोणतं ईव्हीएम तुम्ही बनवलेलं आहे? आणि मला वाटतं ज्या देशानं अगोदर या ईव्हीएम वरती निवडणुका घेतल्या होत्या, अमेरिका देशानं घेतलेल्या होत्या, त्या देशानं सुद्धा आता ईव्हीएम वरती निवडणुका घेत नाहीये. मग आपल्याच देशामध्ये ईव्हीएम मध्ये का निवडणुका होता याचंही कारण शोधण्यासारखं आहे. खरं तर आपण जर बघितलं असेल, मी काल कॉलनी परिसर असेल, स्वारबाबा नगर असेल, महादेव नगर असेल, सर्व भागामध्ये फिरत होतो आणि फक्त जनतेच्या डोळ्यातनं अश्रू वाहत होते, मला पाहवत नव्हता. जरी ईव्हीएमने त्यांना नगरसेवक म्हणून निवडून दिला असेल, पण तुमच्या मनातला नगरसेवक हा सलीम मामाचा आहे. अरे तुम्ही आम्हाला काय शिकवता? मी चार चौघामध्ये निवडून आलेले उमेदवार आणि पराभूत उमेदवार एकाच व्यासपीठावरती माझी चर्चा करण्याची तयारी आहे. जर तुमच्या धमक असेल, तुमच्या जर ताकद असेल आणि खऱ्या अर्थानं तुम्ही जनतेची मतं घेऊन जर निवडून आला असाल तर माझ्या समोर एकाच व्यासपीठावर चर्चेची जी तयारी ठेवा, मी सुद्धा तुमच्याबरोबर चर्चेची तयारी ठेवतोय. मधला फोन केला होता, पण मला त्या फोनमध्ये असं काही वाटलं नाही का मामा मामाने मनापासून स्वागत केलं आणि त्यांनी मनापासून बोलले. आणि खरोखर त्यांना सुद्धा धाकधूक आहे, कारण त्यांना सुद्धा वाटतं जनतेसमोर जायचं, जनतेसमोर कसं जायचं, जनतेने आपल्याला निवडून दिले नाही दिलेलं नाहीये, आपल्याला ईव्हीएमने निवडून दिलेलं आहे, जनतेला तोंड कसं दाखवायचं. आणि आता फोन करताय, आम्ही आम कॉलनी परिसरामध्ये येतोय, आमचं स्वागत करा. कॉलनी तुमचं स्वागत करणारच आहे, काळजीच करू नका आणि तुमचं स्वागत झालंच पाहिजे. मी सुद्धा या मंचावरून एक खरं तर माझ्या मताशी आपण तुम्ही सर्व सहमत असाल. ह्या निवडणुका इथून पुढे होणाऱ्या निवडणुका ह्या ईव्हीएम मशीनवर झाल्या पाहिजे का बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे? जोरात बोला. याचं मुख्य कारण तुम्हाला सांगतो, जर एक यान पृथ्वीवरून चंद्रावर जात असेल, सोनवणे ताई, जर एक यान पृथ्वीवरून चंद्रावर जात असेल रिमोटच्या साह्याने, तर मला वाटतं ते ईव्हीएम सुद्धा रिमोट कसंच हॅक होऊ शकत नाही. म्हणून येणाऱ्या ज्या ज्या निवडणुका होतील या सर्व बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे. ते घेणार नाही, त्याच्यामध्ये बॅलेट पेपर त्यांना निवडून येण्यासाठी जनतेची गरज राहिलेली नाहीये, त्यांना निवडून येण्यासाठी सोनवणे साहेब मशीनची गरज लागते आणि ते मशीनच्या जीवावर निवडून येत आहे. आणि जर मला वाटतं जर तुमच्या मताला तुमच्या मताला जर काही किंमत नसेल, प्रत्येक नागरिकाला, मग ते देशाचे राष्ट्रपती राष्ट्रपती असो, देशाचे पंतप्रधान असो, त्यांना सुद्धा एक मत देण्याचा अधिकार आहे. आणि तुमचं जर मत कुठंतरी चोरीला जात असेल तर तुम्हाला सुद्धा त्याच्यावरती सर्व जनतेने आवाज उठवला पाहिजे. आणि मी सर्व महाराष्ट्राच्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना मी भेटणार आहे प्रत्यक्ष, त्यांना विनंती करणार आहे का साहेब, निवडणुका लढवू नका. जर निवडणुका लढवून मशीन जर तुमचा घात करेल असेल तर पहिले ते मशीन बंद पाडा. मी आदरणीय राजसाहेब ठाकरेंना सुद्धा बोलणार आहे. आणि सर्वात अगोदर जर महाराष्ट्रामध्ये जर या ईव्हीएम वरती जर कोणी आवाज उठवला असेल तर ते आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी त्याच्यावरती आवाज उठवलाय. त्यावेळेस विरोधी पक्षाच्या नेत्यांनी राजसाहेबांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. आणि मला वाटतं त्यावेळेस जर राजसाहेबांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष नसतं केलं तर मला वाटतं इथं बसलेली आणि तुमचा सलीम मामा महानगरपालिकेमध्ये नगरसेवक झाल्याशिवाय राहिला नसता.
यावेळी मनसेचे उमेदवार गीता जाधव, रोहिणी लहारे, फरीदा शेख, विशाल भावले, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे उमेदवार प्रवीण नागरे, संजय जाधव, सोपान शहाणे, सचिन सिन्हा यांसह प्रभाग अकरामधील दहामधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.